तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, येत्या काही दिवसातच म्हणजेच येत्या 9 नोव्हेंबरला श्री नाथ केसरी म्हणजेच फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये तर आपल्या सर्वांचा लाडका द्वादशमेध केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत असणार, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, येत्या काही दिवसातच म्हणजे येत्या 9 नोव्हेंबरला श्री नाथ केसरी एक दुसरा एक बैल एक आदत एक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, जर हे मैदान ओपनचं झालं असतं तर आपल्याला आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच A1 जोडी बकासूर आणि चिक्या आपल्याला पळताना पाहायला मिळाली असती. परंतु मित्रांनो, आता हे मैदान एक दुसरा एक बैल एक आदत एक बैल असल्याने सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजे बकासूरचा पैरा कोणासोबत असणार. तर ह्याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही बकासूरचे अंदाजित पैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूरचा पैरा हा शक्यतो कार्तिकसोबत पाहायला मिळू शकतो. तर बकासूर आणि कार्तिक आपल्याला सोन्या 50-50 केसरी एक आदत एक बैल ह्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळाले होते आणि तिथे मित्रांनो बकासूर आणि कार्तिक हे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले होते आणि सोन्या 50-50 केसरीचे मानकरी ठरले. त्याचबरोबर मित्रांनो, जरी जोड आपल्याला पळताना पाहायला मिळाली नाही तर आपल्याला बकासूर आणि कंदूरचा राजा पळताना पाहायला मिळू शकतो. बरेच दिवस झालं सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजे बकासूर आणि कंदूरचा राजा पळताना कधी पाहायला मिळेल. जरी गाडी पाहिली तर 100% गाडीला गॅस लागणारच आणि गुलालाची मानकरी 100% ठरणारच. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर आणि कंदूरचा राजा ही देखील जोडी शक्यतो पळताना पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, जर हा देखील पायरा झाला नाही तर बकासूर आणि राजा, तर हा एकदम फिक्स जोड नाही, पण सर्वजण म्हणत आहेत की हा बकासूर आणि राजा पळताना पाहायला मिळणार. परंतु मित्रांनो, ज्यादा चान्सेस आहेत की हा जोड आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूर आपल्याला देवासोबत पाहायला मिळू शकतो. तर बकासूर आणि देवा, तर देवा कोणाचा, तर विनायक शेठ लेंगरे यांच्या देवासोबत. नाहीतर मित्रांनो, आपल्याला सचिन शेठ गरत यांचा घरचा साज म्हणजेच बकासूर आणि पाखऱ्या ही देखील जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकते. तर मागील एका मैदानामध्ये आपल्याला ही जोड पळताना पाहायला मिळाली होती आणि तिथे मित्र बकासूर आणि पाखऱ्या हे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले होते. ज्यादा चान्सेस आहेत मित्रांनो आपल्याला ह्या मैदानामध्ये बकासूर आणि कार्तिक ही जोड पाहायला मिळू शकते किंवा बकासूर आणि कंदूरचा राजा. तर तुम्हाला काय वाटते, बकासूर आपल्याला कोणासोबत पळताना दिसणार, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल ह्यापैकी कोणतीही जोड पळणार नाही तरी कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सेट करा.